नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर दोन्ही शिवसेनेची झाली युती आणि भारतीय जनता पार्टीला दिला सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन आहात तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी राज्याच्या राजकारणात मोठ्या भूकंपाला सुरुवात झाली होती. eknath shinde यांनी त्यांच्या नेतृत्वाखालील चाळीस आमदारांनी बंड पुकारलं आणि शिवसेनेत भली मोठी उभी फूट पडली. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि eknath shinde यांनी भाजपाशी हात मिळवणी करत पुन्हा एकदा सत्तेत येऊन eknath shinde हे मुख्यमंत्री झाले. तीन वर्षानंतर पुन्हा राज्यातील वातावरण फिरलं असून शिवसेना एकत्रित करण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. शिवसेनेचे नेते तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की दोन्ही शिवसेना या एकत्रित आल्या पाहिजे, अशी इच्छा यावेळी अंबादास दानवे यांनी व्यक्त केली होती. अंबादास दानवे यांची इच्छा व्यक्त करण्यापूर्वीच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये दोन्ही शिवसेना या एकत्रित येण्याचा प्रयोग यशस्वी झाला आहे. यामध्ये माजी मंत्री तथा सिल्लोडचे विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांनी सोयगाव तालुक्यातील खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती केली आणि दोघांनी मिळून एकत्र पॅनल दिलं. या दोन्ही शिवसेना युतीच्या पॅनलने सतरा पैकी चौदा जागा जिंकल्या. तर माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि शिंदे यांच्या शिवसेनेच्या कन्नड विद्यमान आमदार संजना जाधव यांच्या पॅनलला रोखण्याची खेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड यांच्यासोबत घेत अब्दुल सत्तार यांनी आपल्या मतदारसंघावरील आपली पकड मजबूत करण्यात स्थानिक पातळीवर केलेल्या या प्रयोगाची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. सोयगाव खरेदी विक्री मतदारसंघावर गेल्यावेळी राजेंद्र राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची सत्ता होती. मात्र यंदावेळी अब्दुल सत्तार यांच्याशी हात मिळवणी करत राठोड यांनी पुन्हा सत्ता राखली आणि एक संख्याबळ असूनही सभापतीपद हे पटकावलं. म्हणजे हे सभापतीपद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड यांच्याकडे देण्यात आलं. विशेष म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेची या निवडणुकीत दोन गट पडल्याचंही दिसून आलं.
कन्नडचे विद्यमान आमदार संजना जाधव आणि दुसरीकडे रावसाहेब दानवे यांच्या पॅनलची युती होती. मात्र या दोघांना रोखण्यासाठी eknath shinde गटाचे अब्दुल सत्तार यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजेंद्र राठोड यांना हाक देत या दोन्ही शिवसेने एकत्र येत केलेल्या खेळीने सतरापैकी भाजपाच्या वाटेला केवळ चारच जागा आल्या. सत्तार यांची तेरापैकी सात जागा तर राजेंद्र राठोड यांच्या शिवसेनेला सहा जागा मिळाल्या. सत्तार गटाची एक जागा अधिक असलेली असताना देखील त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड यांच्याशी असलेली जिव्हाळ्याचे संबंध जपले आणि त्यांना सभापती पदाची संधी बहाल केली, तर उपसभापती पद अब्दुल सत्तार यांनी आपल्याकडे ठेवून घेतलं. तर मित्रांनो, भविष्यात दोन्ही शिवसेनेची युती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कायम राहील हे आता कुठेतरी दिसत आहे. याची काळजी घेत अब्दुल सत्तार हे आता नवीन राजकारण तर करत नाहीयेत ना, अशी चर्चा आता सर्वत्र रंगू लागली आहे. कारण अब्दुल सत्तार हे सत्तेसाठी कुठल्याही जडतोडीला तयार असतात हे या छोट्याशा निवडणुकीमधून पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. नव्या मंत्रिमंडळात अब्दुल सत्तार यांना स्थान मिळालं नाही, पण विधानसभा निवडणुकीत अवघ्या चोवीसशे वीस मतांनी त्यांचा विजय झाल्यानंतर सत्तार यांना हा धक्का बसला होता. त्यांच्या या स्वतःच्या मतदारसंघात झालेली हानी भरून काढण्यासाठी गेल्या वर्षभरापासून अब्दुल सत्तार हे मतदारसंघातील पायाला भिंगरी लावून फिरत असल्याचं दिसत होतं. अशावेळी सोयगाव खरेदी विक्री संघावर सत्ता मिळवत अब्दुल सत्तार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आपण सज्ज झालो आहोत आणि विरोधकांना पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे. या निमित्ताने ही दोन्ही शिवसेना या एकत्रित आल्या आहेत. यामुळे राष्ट्रवादी Congress पक्ष आणि शिवसेना एकत्रित करण्याच्या चर्चा सुरू असतानाच सिल्लोडमध्ये हा झालेला प्रयोग भविष्यात राज्य पातळीवर दिसतो की काय हे पाहणं देखील तितकंच औत्सुकाचं ठरणार आहे. यामुळे या दोन्ही शिवसेनाच्या झालेल्या युतीमुळे भाजपाला या मतदारसंघात पराभवाला समोर जावे लागले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाला रोखण्यासाठी आता स्थानिक पातळीवर दोन्ही शिवसेनेकडून हा प्रयोग होताना दिसत आहे का? भविष्यात दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्रित येणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, आपण हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नाव सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका राजकीय बातमीपत्रात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.